अलीकडे आपणास असं पाहायला मिळालं आहे की जसं विद्यार्थी एका एका इयत्तेतून पुढच्या इयत्तेत जातात तसतशी त्यांची काठिण्य पातळी, अभ्यासाची काठिण्य पातळी वाढत जाते आणि त्यामुळे कुठं विद्यार्थ्यांना गणित, इंग्लिश, विज्ञान हे विषय आवडत नाही, याचं कारण असू शकतं. परंतु मला जर विचार तुम्ही की सगळ्यात मोठं चॅलेंज कोणतं आहे, तर एक म्हणजे मुलांना सोशल मीडियापासून लांब करणं, परावृत्त करणं. ते म्हणजे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक हे जे सोशल मीडिया ॲप्लिकेशन्स आहेत ज्याचा आता वापर भन्नाट वाढलेला आहे, या वापरापासून विद्यार्थ्यांना लांब करून घेणे हे कठीण झालं, हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. तर यासाठी काय करता येईल उपाय? त्याच्यामध्ये उपाय म्हणजे त्यांच्यामध्ये गोडी निर्माण करून देणे, विद्यार्थ्यांना कॉन्सेप्च्युअल लर्निंगवर जास्त फोकस करून देणं, विद्यार्थी सेंट्रिक होऊन काम करणं आवश्यक आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही बघाल ना तर पेपर आले की विद्यार्थी काय करतात, एक दिवसाआधी मग ते खेडेगावातले असू द्या किंवा शहरातले असू द्या, अभ्यासाला बसतात आणि फक्त घोकंपट्टी करतात, पाठांतर करतात. त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी मार्क्स जास्त स्कोअर करता येत नाही. आणि आज जर तुम्ही बघाल ना तर खूप सारे कोचिंग क्लासेस आहेत, ते कुठे सुरू होतात आहे? शहरामध्ये, ते गावामध्ये सुरू होत नाही आणि त्यामुळे खेडेगावातले विद्यार्थी कुठेतरी वंचित राहतोय. यावर तुम्ही उपाय म्हणाल तर काय करता येईल, तर आपल्याला काय करावं लागेल की स्टुडंट सेंट्रिक होऊन काम करणं आवश्यक आहे. आपण ओम सरस्वती कोचिंग क्लासेस गेली बारा वर्ष सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील दुधेबावी गावामध्ये आपण क्लासेस चालू केलेले आहेत. इथं अविरतपणे आपण क्लासेस आता घेतसुद्धा आहेत. आपल्याकडून असे शेकडो विद्यार्थी जे पासआउट झाले आहेत, त्यातले बरेचसे विद्यार्थी class two, class one officer बनले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांची लाईफस्टाईल चेंज झाली, आज ते पुण्यामध्ये, बाणे आणि इतर ठिकाणी चांगल्या I T कंपनीमध्ये जॉबसुद्धा करत आहेत. तर ह्याचं कारण काय आहे, तर आपण इथं काय केलं आहे की क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांना फक्त पर्सेंटेजवर किंवा ते लेसन शिकवण्यावर जोर नाही दिला आहे, तर ते लेसन शिकवताना तो लेसनचा यूज कसा होईल, त्याचबरोबर भविष्यामध्ये कॉन्सेप्च्युअल लर्निंगचा किती बेनिफिट होईल, या पद्धतीने आपण त्यांना शिकवतोय. आज आपली ओम सरस्वती कोचिंग क्लास संस्था दोन ठिकाणी कार्यरत आहे. एक तर जसं मी आता उल्लेख केल्याप्रमाणे तुम्हाला की दुधेबावी गावामध्ये ही संस्था बारा वर्ष चालू आहे आणि दुसरे म्हणजे गेली चार वर्ष कोळकी या ठिकाणी ही आपली संस्था चालू आहे. आपण काय केलं की विद्यार्थ्यांची तयारी करून घेण्यासाठी स्टुडंट सेंट्रिक तर बरोबरच आहे, त्याबरोबर आपण टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. दिल्लीची कंपनी आहे इंजिनियम, या कंपनीबरोबर आपण टाईप करून एक ॲप्लिकेशन तयार केला आपल्या क्लासेसचा. तो म्हणा गरज काय त्याची, तो हो आजच्या काळामध्ये याची नितांत गरज आहे.
आणि यामध्ये आपण काय करतोय तर विद्यार्थ्यांना ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही प्रकारे एक्झाम प्रोव्हाइड करतो. ॲप्लिकेशनवर तुम्ही अनलिमिटेड एक्झाम तुम्ही देऊ शकता. क्लासेसमध्ये शिकवलं जातं उत्तमरित्या, विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते, क लेसन व्यवस्थित समजून सांगितला जातो आणि त्याच्यानंतर मग तो किती कळला की नाही कळला हे बघण्यासाठी त्याची वीकली टेस्ट घेतली जाते आणि त्याचे पेपर लगेच एक ते दोन दिवसामध्ये तपासून विद्यार्थ्यांना दिले जातात. त्याच्यामध्ये समजा तो विद्यार्थी कुठं कमी पडत असेल तर तेही त्याला सांगितलं जातं की कोणकोणत्या ठिकाणी त्याचे मार्क्स कमी होतात आहे. आणि जर समजा की शिकवल्यानंतर विद्यार्थ्याला काही डाऊट वाटला तर आपण डी एस एस म्हणजे डाऊट सॉल्विंग सेशन कंडक्ट करतो. क्लास सुटल्यानंतर विद्यार्थ्यांना आपण एकत्र गोळा करतो, तो त्यांचं कंबाईन कोणता डाऊट असेल किंवा सेपरेट कोणता डाऊट असेल तो डाऊट आपण विद्यार्थ्यांचा सॉल्व्ह करून देतो. त्याचबरोबर नवीन गोष्टी आपण सुद्धा आता इम्प्लिमेंट करत आहोत क्लासमध्ये, त्यामुळे डी पी पी आणि वर्कशीट. तीन दिवसानंतर आपण मुलांना रेकॉर्डेड व्हिडिओचं ऑप्शनसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. यात काय असणार की विद्यार्थी एकदा क्लासमध्ये येऊन सकाळी शिकला किंवा संध्याकाळी शिकला, इव्हिनिंगला व्हिडिओ बनवले जातील. हे व्हिडिओ आपल्या ॲप्लिकेशनवर त्यांना प्रोव्हाइड केले जातील. हेच व्हिडिओ आपण यूट्यूबवर सुद्धा अवेलेबल करून देणार आहे, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातल्या त्या सगळ्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. आणि महत्त्वाची गोष्ट, हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. जी फीस आपण प्रोव्हाइड जी फीस आपण मुलांकडनं घेतो, पालकांकडून घेतो आठवी नववी दहावीसाठी, ती इतर तालुक्यातल्या इतर क्लासेसपेक्षा खूपच कमी आहे. तो तुम्ही बघाल तेवढ्या कमी फीमध्ये आपण ऑफलाईनची सेवा पुरवतोय, त्याचबरोबर ऑनलाईनचं सुद्धा बेनिफिट करून देतोय. तर मी पालकांना विनंती करू इच्छितो की त्यांनी त्यांच्या पाल्याचे ॲडमिशन आठवी नववी दहावी सेमी आणि मराठीचे लवकरात लवकर आपल्या क्लास निश्चित करावे आणि जे त्यांच्या पाल्याची तयारी करून घ्यावी. त्याचबरोबर आता अकरावी बारावी आपण कॉलेज सेक्शन, सायन्स सेक्शन सुरूसुद्धा स्टार्ट करतोय. तर जरी या विद्यार्थ्यांना इच्छुक असाल नक्की या. आणि तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. प्ले स्टोर आपला ॲप्लिकेशन अवेलेबल आहे, Om Saraswati coaching classes application download करा आणि अधिक अधिक माहिती मिळवा. किंवा आपले क्लासेस सकाळ संध्याकाळ हे ओपन आहेत, तुम्ही केव्हा येऊन भेट देऊ शकता. तर मी आता एवढी माहिती देऊन संपवतो आणि तुम्हाला अजून काही हवे असेल तर नक्की तुम्ही मला पर्सनल भेटू शकता. धन्यवाद.